नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षातर्फे भव्य जयंती सोहळा आयोजन. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदा 2025 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाच्या वतीने कल्याण येथील टाटा पॉवर देशमुख होम मध्ये बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली.
शुक्रवारी संध्याकाळी पक्ष मुख्यालयापासून ढोल ताशा, बँड बाजा, डीजेच्या सुरावटीवर स्त्री पुरुष भीमसैनिक नाचत गाजत भव्य शोभायात्रेत सहभागी झाले. ही शोभायात्रा पक्षाचे सर्वेसर्वा नरसिंग दत्तू गायसमुद्रे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली. प्रथम एक रथामध्ये डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या भव्य मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. नरसिंग गायसमुद्रे, भूमिपुत्र पार्टीचे अध्यक्ष चंद्रकांत मोटे, युसुफ शेख, अल्ताफ खान, नाना गायसमुद्रे यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या मूर्तीला पुष्पांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर देशमुख होम येथून शोभायात्रेला सुरुवात झाली. टाटा पॉवर नाका, पिसवली गेट, जिल्हा परिषद शाळा मार्गे ही शोभायात्रा पुढे गेली. नरसिंग गायसमुद्रे साहेबांच्या जुन्या राहत्या घराजवळ शोभायात्रेत सहभागी सर्व नागरिकांना नाश्ता आणि पाण्याचे वाटप करण्यात आले होते. यानंतर शोभायात्रा पिसवली गावातून पुन्हा देशमुख बंधन बँक जवळील पार्टी मुख्यालयाकडे वळली. मुख्यालयात पोहोचल्यानंतर सहकार्य करणाऱ्यांच्या नरसिंग गायसमुद्रे साहेब यांच्या हस्ते सन्मान आणि गौरव करण्यात आला. त्याचबरोबर उपस्थित प्रमुख अतिथींच्या हस्ते महिलांना साड्यांचे वितरण करण्यात आले. बुद्ध विहार येथे देखील नरसिंग गायसमुद्रे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीवर पुष्पांजली अर्पण करून मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमात उपस्थित प्रमुख व्यक्ती हरिभाऊ भालेराव, धर्मा वक्ते, शांताराम भिवसने, अल्ताफ खान, युसुफ शेख, अरबाज खान, शमशेर खान, किशोर सोनावणे, सनम सलीम शेख, जबीना शेख, कादर रेवडी, सय्यद अली रेवडी, करीम खान, दीपक निकालजे, आसिफ मिर्झा, सनी यादव, राजेश ग्रासे, कृष्णा कनोजिया, मिंटू सिंग, किशोर सोनावणे, मुन्ना पाटील, गोविंदा मांडोल, प्रदीप शिरमा, बंटी भिसे, सुरेश छापरवाल, महिला सहभागी उषा गायसमुद्रे, अनिल बानो खान, निर्मला सोनावणे, नीता गव्हाणे आदी उपस्थित होते.
आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमुद्रे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहाने, जोमाने आणि एका उत्साहानं साजरी झालेली आहे. आणि त्या ठिकाणी सर्व भीमसैनिकाला, महिलांना, मुलांना या ठिकाणी साडी वाटप आणि मुलांना टी शर्ट वाटप ह्या ठिकाणी रॅलीमध्ये अशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी सादर झाला. आणि तशाच प्रकारे जी लोकं आपल्या मुंब्रा, कलवा, दिवा, डोंबिवली, कल्याण, ठाणा पूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी लोक रॅलीला उपस्थित राहिले आणि त्यांचं सर्वांचा मी खूप खूप धन्यवाद करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना आपला अमूल्य वेळ या ठिकाणी देऊन ह्या रॅलीला शोभा आणली, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं, शिका, संघटित करा, संघर्ष करा, संघटित व्हा, अशा प्रकारचा संदेश दिला. आम्ही एकत्र सर्व जाती धर्माचे लोक आम्ही एकत्र घेऊन आम्ही ह्या ठिकाणी उपस्थित राहतो आणि सर्व कार्यक्रम आम्ही ह्या ठिकाणी सर्व साजरे करतो एकत्र मिळून. सर्व सण असो, मग ते भीम जयंती असो किंवा उत्सव असो किंवा नवरात्र असो किंवा गणपती उत्सव असो किंवा उरूस असो, अशा पद्धतीचे सण आम्ही सर्व समाजाचे लोक सर्व एकत्र मिळून साजरे करतो आणि तशा प्रकारचा आम्ही ह्या ठिकाणी संदेश देण्याचा, आम्ही आंबेडकर जयंतीच्या विषय संदेश देण्याचा कार्य करतो आणि काम करतो. त्या प्रकारे आज आमचे ह्या ठिकाणचे सर्व, आता कोणाचंही नाव न घेता सर्व परत यांना खूप शुभेच्छा देतो. तसेच आमचे मानपाडा पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहून चांगला वेळात वेळ देऊन सहकार्य केल्याबद्दल पोलीस डिपार्टमेंटचा देखील धन्यवाद देतो, शुभेच्छाही देतो. अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी चांगला कार्यक्रम साजरा झाला, कुठलाही अनुचित प्रकार झाला नाही, त्यामुळे मी पोलीस डिपार्टमेंटला धन्यवाद देतो आणि आजचा आपला कार्यक्रम संपला इथंच जाहीर करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.